अरे बबन, भारतातल्या शेतकऱ्याला तू जे बोलतोय ना, त्याच्या आधी तू हे बघून घे की तू ज्या गाडीतून आलाय, तू जे कपडे घातलाय, तू जे माईकमधून बोलतो, तुझ्या स्टेजवर उभारलेला आहे आणि तुझा जो बाप आहे मोदी, मतदानाच्या वेळेस साष्टांग दंडवत घालता तुम्ही डोक्यावर पाणी घेऊन, ते गरिबाचे पाय धुवत बसता. तुझा मोदी जे मशरूम खातो, तुझा मोदी जे इराणी काजूच्या भाकरी खातो, तुझा मोदी तासाला एक जोड कपडे बदलतो, तुझा मोदी ज्या क गाडीमधून जातो, तुझा मोदी ज्या विमानातून प्रवास करतो, तुझ्या मोदीला हे जे फौज फाटा दिलेला आहे ना, हे सगळं आणि सगळं ह्या देशाच्या जनतेच्या कराच्या पैशामधून दिलेलं आहे. आणि तुम्हाला कसला माज आला बे? तू शेतकऱ्याच्या पोरांना म्हणतो की शेतकऱ्याचे जे हाता
अरे ते कुचरवाट्यावर बसलेले जे पाच सहा काट्टे दहा काट्टे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच तगड्यावर करतो, आम्हालाच बोलतो, चुकीचं लिहितो. अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याच्याशी काय घेणं देणं.
पोराच्या अंगावरती कपडे आहेत ते आमच्यामुळं आहे, तुमच्या बापाला आम्ही क-, पेरणीला पैसे देतो, खुरपणीला पैसे देतो, बहिणीला पैसे देतो, बापाला. तुझ्या बापाच्या घरचे पैसे आणून देता का तुम्ही? आता तुझ्या बापाच्या बा-, घरचा पैसे छापायचा, पैसे काढायचा कारखाना आहे तुमचा. हे पैसे आले कुठून? मोदीच्या बापाने कमवून ठेवलेलं होतं का की तू त्याच्या घरातले पैसे आणून देतोय, का तुझा देवेंद्र फडणवीसच्या बापाच्या घरातले पैसे येते ते सगळे? हे सगळे पैसे ह्या देशाचा जो बाप आहे, शेतकरी असेल, कामगार असेल आणि ह्या देशातले सर्वसामान्य लोकांच्या कराच्या पैशातून तुम्ही जे हे उदळबुसकीपणा केलेला आहे आणि तुम्हाला जो हा माज चढलेला आहे ना, हा सगळा ह्या देशाच्या लोकांच्या कराच्या पैशातून तुम्ही माज करताय आणि तुम्ही स्वतःला का राजा समजताय ह्या देशाचे? वर तोंड करून बोलायला चालू केले की तुम्हाला आम्ही देतोय, तुझ्या बापाच्या घरचं होतं का ते सगळंच? आज हे भाजपाच्या लोकांना हा माज येतो कुठून? आज त्या सभेमध्ये एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला हे असं का वाटलं नाही की ह्याच्या तोंडावरती एक चप्पल फेकून मारली पाहिजे किंवा एक कानाखाली मारलं पाहिजे? आमदार असेल त्याच्या जागी असेल, पण ज्या वेळेस तू ह्या देशातल्या जनतेच्या मालकाची जर आबरू काढत असेल तर ह्याच्या कानाखाली पहिलं मारलं पाहिजे. संविधानिक पदावर कुठलेही असो, तुम्हाला हक्क कोणी दिला ह्या लोकांची इज्जत काढायची आणि ह्या लोकांची आबरू काढायची? आणि तुम्ही समजताय का स्वतःला? हे मोदी गव्हर्नमेंट, फडणवीस गव्हर्नमेंट, तुम्ही सगळे चोर ई व्ही एमच्या आड लपून निवडून आलेले, तुम्हाला हा माज येतो कुठून? आणि मला सगळ्यात वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की ज्या लोकांचे पाया पडून तुम्ही मतदान घेतलेले, ज्या बहिणीचे राख्या बांधू बांधू तुम्ही त्याचं मोठमोठा आवाज ढव्य इव्हेंटबाजी केलेली होती, त्याच बहिणीच्या आज अशा पद्धतीनं तुम्ही त्यांचं परतफेड करताय.
त्यांच्या उपकाराची ही परतफेड आहे का की तुम्हाला मत कसंही तुम्ही चोरून निवडून आला असाल, पण चला मतदानाच्या ह्याच्यातून आलात तर त्यांची कुठंतरी जाणीव असली पाहिजे तुम्हाला. तुम्ही जर लोकांनी मतदान नाही दिलं तर तुम्ही फिरायच्या सुद्धा लायकीचे नाही, तुम्हाला कुत्रे विचारणार नाहीत रस्त्याच्या बाजूचे. हे आज ह्याच जनतेने निवडून दिलेलं आहे म्हणून तुम्ही त्याच जनतेच्या डोक्यावर खांद्यावर बसून कानात मुतताय, तुम्ही टाळूवर मुतताय जनतेच्या. आणि माझा सगळ्यात मोठा जो राग आहे त्या जनतेतल्या एवढ्या शेतकऱ्याच्या पोरांच्या रक्तामध्ये थोडंही असं म्हणजे राग नव्हता का, का सगळ्याच्या रक्तामध्ये ते भाजपाचं आणि रेशीमबागचं पाणी व्हायला चालू झालेलं आहे. कारण असा एक माणूस तुमच्यापुढे येऊन म्हणतो, तुमचा नोकरीचा माणूस, तुम्हाला काम करणं होत नाही म्हणून तुम्ही त्या माणसाला निवडून दिलं आणि त्याला कामाला लावलेलं आहे. तुमच्या कराच्या, तुमच्या प्रत्येक गोष्टीच्या ह्याच्यातून तुम्ही त्याची पगार करताय. तुमच्या अन्नधान्य विकत घेण्यापासून ते तुम्ही लाईट बिल, मोबाईलचे चार्जर, हे जे म्हणतो ना कपडे बिपडे जे घेतो, त्या सगळ्याच्या पैशातून त्याला पगार जाते. तो आमदार जरी असला तरी तो नोकर आहे या देशाचा, आपला नोकर आहे, पब्लिक सर्वंट आहेत, हे आपल्यासाठी काम करणारे आहेत. आणि तुम्हाला जर असं वाटत नसेल तर लिटरली हा देश गुलामगिरीच्या पलीकडे गेलेला, गुलाम झालेलाच आहे. कारण तुम्हाला तुमच्या गुलामी गुलामीची जर जाणीव होत नसेल तर सगळ्यात दळभद्री समाज म्हणता येईल हा. कारण हे असे बोलून हे ट्रायल आहेत, हे जाण असं म्हणजे उगं डोक्यात सुचलं आणि बोलले असं नाही, हे तुमच्यावरती ट्रायल केलं जातं, ह्याच्यावरती रिॲक्ट कसं होतो बघतात, मग नंतर ते अप्लायसुद्धा करतात. आणि ह्याच्यावरती रिॲक्ट जर नसेल केलात, ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघतात, मी कधीच व्हिडिओ लाईक करा शेअर करा असं कधी सांगत नसतो, पण हा व्हिडिओ मी नक्की सांगेन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. आणि हे जे नालायकपणा करतात, हा जो ह्यांचा माज आहे ना, माज उतरला पाहिजे, माज उतरला नाही मोडला पाहिजे. आणि जर पुढच्या वेळेस असा कोणी आमदार, खासदार, प्रधानमंत्री सुद्धा बोलू, त्याला ह्या लोकशाहीच्या राजाला बोलायचा काहीच अधिकार नाही. जर तो बोलत असेल तर त्याच्या कानाखाली पहिलं मारा, नंतर आपण बघूत काय करायचं ते. अरे कारवाई होत राहतील, कारवाईचं काय, जर असलं जगणंच काय कामाचं नसेल, म्हणजे एवढं काय म्हणतात त्याला, गुलामीसारखं जीवन जगण्यापेक्षा एक कानाखाली मारून वाघासारखं जगा ना, त्याला वाघ म्हणतील. आणि वाघा म्हणजे ह्या देशाला तुम्हाला आयतं जे स्व स्वातंत्र्य भेटलेलं आहे त्या स्वातंत्र्याची किंमत नाही, आणि हे लोक तुमच्या हातून स्वातंत्र्य हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि खुशाल त्याच्यातलं एकही पट्ट्यानं तिथं ऑब्जेक्शन घेतलं नाही, हा सगळ्यात मोठा दुर्दैवाची गोष्ट आहे आजची. महाराष्ट्रातून जे जे इंडिव्हिज्युअल मीडिया बिडिया तर हे काय सगळे त्या सत्ताधाऱ्यांचे बुटं चाटून त्याचा रंग उडवून टाकलेला आहे. आता तर लेदर सुद्धा त्याचा उडालेला आहे, चा पाय चाटायचे बाकी राहिलेले आहेत. ही ह्या लेवलला मीडिया गेलेला आहे, पण सोशल मीडियावरती आमच्यासारखे जे लोकं बोलतात त्या लोकांना सपोर्ट करा आणि तुम्हीही बोलायला चालू करा. तुमच्या हिश्श्याचं बोलायची जिम्मेदारी आमच्यासारख्या लोकांनी घेतलेली नाही. आमच्या हिश्श्याचे आम्ही कामं करतोय. जर तुम्हाला आणि तुमच्या पुढच्या पिढीला हे स्वतंत्र अनुभवायचं असेल, असे नेते जर येऊन असं जर बोलत असतील तर तुम्ही गुलाम आहात. त्याला तुम्हाला पाया पडूनच बोललं पाहिजे, तुमचा आदर करूनच बोललं पाहिजे, तुम्हाला बोलताना त्याला दहा वेळा विचार केला पाहिजे, ती तुमची पॉवर असली पाहिजे. आणि ते टिकून ठेवायचं असेल तर असल्या लोकांना धडा शिकवणं खूप महत्त्वाचं आहे. हा शेतकरी राजा, शेतकरी राजा जगाची भूक भागवतो तुझ्यासारख्या फडतूस लोकांचे पाया पडू पडू किंवा हे करून. आणि तुम्ही कशावरून म्हणता रे लाडक्या बहिणीचे पैसे तुम्हाला कोण मागायला आलं होतं? कुठली बहीण आली होती तुम्हाला पैसे मागायला? तुम्हाला कोण सहा हजार रुपये ते किसान हे मागितलं होतं? अरे बारा हजार रुपये दोन हजार बाराला सोयाबीनला भाव होता, आज तुम्ही चार हजार देताय नालायक हो. शेतकऱ्याला बारा हजार नाही, दहा वर्षाच्या पाठीमागच्या हिशोबानं आज तुमचं जे काय जो काय महागाईचा दर आहे त्याच्या हिशोबानं प्लॅन करून दोन हजार अकराला जो बारा हजार सोयाबीनचा भाव होता, आज त्याचे डबल करून आम्हाला बा वीस बावीस हजार रुपये भाव द्या, आम्ही तुमच्या तोंडावर असं फेकून मारू पाच दहा हजार रुपये. कोण मागितलं होतं ते लाडक्या बहिणीचे दीड हजार? हे एक आमच्या मालाला तुम्ही भाव देऊ शकत नाही, कारण ह्याच्यातसुद्धा तुम्ही खाताय आणि तुमचे घरं भरताय, तुमच्या गाड्या घोड्या लावा जावा सगळं आहे ना, ते आमच्या सोयाबीनच्या पैशातून गेलेलं आहे. आमच्या सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जे काय वस्तू आम्ही खरेदी करतो, आम्ही ब्रश केलो तरी त्याच्यातले पैसे तुम्हाला जातात. तर इथंपर्यंत तुम्ही ह्या लोकांना पिळायला चालू केलेलं आहे. आणि वरून तुम्ही हे जे राजेशाही थाट किंवा आणि हे सगळ्यात महत्व महत्त्वाचं पचवून जे लोकं घेतात ते सगळ्यात जास्त गुलामीच्या छायेखाली आलेले आहे. तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या काय चाललंय लोकं बघून घेतील, अहं, पहिलं तुझ्या घरावरती दरोडा येणार आहे त्या गोष्टीचा, आणि ऑलरेडी आलेला आहे. तुम्ही जर म्हणजे जॉब करत असाल तर तुम्ही तीस ते साठ टक्के टॅक्स देत आहात आणि शेतकऱ्यांना सुद्धा तुम्हालाही सुद्धा दुनियाचा टॅक्स बसलेला आहे. कमीत कमी पंचवीस ते तीस टक्के शेतकरी आज टॅक्स देतो, डायरेक्ट इनडायरेक्ट. ह्या टॅक्सच्या पैशातून हे हरामखोर लोकं जगतात. मग तुम्हाला प्रश्न विचारायला का तुमचे तोंड उघडत नाही? तोंड उघडायला चालू करा, नसेल तर तोंड तोंड झाकून बुक्क्याचा मारा द्यायला हे सरकार चालू केलेलं आहे. आता किती सहन करायचं आणि ह्या लोकांना कसं उत्तर द्यायचं हे तुम्ही ठरवाल. धन्यवाद.